खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे या कार्यालयामध्ये शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच अंकितजी साखरे तसेच रतन वाघमारे, विद्यमान सरपंच भूषण कडव, उपसरपंच मनोज पाटील, माजी उपसरपंच अल्पेश चौधरी, सदस्य संजय कडव, माजी उपसरपंच नितीन चौधरी, सामाजिक कार्यकर्ते भगवान पाटील, माजी सरपंच संदीप चौधरी, माजी उपसरपंच विश्वास चव्हाण, माजी सरपंच किरण बारसकर, सनी यादव, किरण ढोके, श्रीकांत पाटील, सुधीर चौधरी, अनन्या साखरे सदस्य व ज्ञानेश्वर चौधरी, संदेश पाटील व नीता शिगवण सदस्य, शुभांगी निगुडकर सदस्य व तसेच वृषाली बंटी नलावडे माजी उपसरपंच व सतीश नलावडे तसेच या सर्व महिला वर्ग व तरुण वर्ग व ग्रामस्थ व ग्रामपंचायत कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूज चॅनेल.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. पाळणा पाळणा
बाळ शिवाजीचा झुलवा.
घाला डोळा, तुझी अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. काळी नीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजसुरवड डोही टोपड पाहून सुचतो बाळा, लिंब लोण उतरा सल्लीचा राव जसा हा लाली शोभेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, करुणी संहार, धरणी मातेला तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराय.
बरोबर होता म्हणून तर म्हणतात ना, होता शिवा म्हणून वाचला शिवा. हो, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आपल्या राजाला पाहून, आपल्या राजाला पाहून खान म्हणतो कसा? <laughs> आओ शिवाजी, आओ, आओ, हमारे घरे लग जाओ, आओ. हो, खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून हर घरी. खानानं राजाला आलिंगन केलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
लागला रडायला. अहो, सरदार तर रडतीलच, पण हाती घोड शिवाचार्याला गाई लागल्या बघ थांबलाया. असा बेहुदा वखत आला,
असा बेहुदा वखत आला, असा बेहुदा वखत आला.
दुश्मनाच्या गोठ्यामध्ये चालला मराठ्यांचा राजा. अहो राजे हो जिरा राज जी,
अहो राजे हो जिरा राज जी, अहो राजे हो जिरा राज जी.
खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांच्या शांत शामियाना उभारला होता. हो, भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला.
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
अरे अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः मानाचा मुजरा. सर्व ग्रामस्थांना शिवजन्मोत्सवाच्या, शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावेच्या वतीने आयोजित शिवजन्मोत्सव हा गेली 7 वर्ष नित्यनियमाने 19 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. शासकीय इतमामाने ज्याप्रमाणे शासनाच्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे साजरा करण्यात येतो. सर्वप्रथम येथे सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की शिवजन्मोत्सव 10 वाजता सुरू होणार आहे. त्याप्रकारे पहिल्यांदा जन्मोत्सव होतो, नंतर मग पाळणा होतो, आरती होते. सर्व ग्रामस्थांना आरतीचा मान देण्यात येतो. तिन्ही गावातील दहिवली असेल, देवन्हावे, सांगडेवाडी या गावातील ग्रामस्थांना आमंत्रित करून नव्हे तर स्वयंस्फूर्तीने सर्व ग्रामस्थ येथे उपस्थित राहतात आणि हा जन्मोत्सवाचा जो कार्यक्रम आहे तो मोठ्या धूमधडाक्यात ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने साजरा करण्यात येतो. जी परंपरा मागील 7 वर्षाची आहे त्याप्रमाणे यावर्षी देखील प्रवीण मोहकर प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझा ह्या कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला जी आपली धार्मिक आध्यात्मिक संस्कृती आहे ती दाखवण्याचा, संत महंतांची परंपरा दाखवण्याचा, दिंडी परंपरा दाखवण्याचा जो प्रकार आहे तो त्या गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वांनी बहुसंख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो.
मोठा सण असतो शिवजयंती.
बोल बोल.
शिवजयंती आज आपल्या सगळ्यात खूप मोठा म्हणजे असं सगळ्या महाराष्ट्रात आपल्या जोरात शिवजयंती म्हणून सण उत्सव करतात. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. म्हणजे जेव्हा रात्र असते तेव्हा आपण दिवा लावतो. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात सगळ्यांना.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
महाराजांनी निरोप घेतला राजा, दरी दरी तुला गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.